अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी म्हणतात, जीवनात एवढे व्यस्त राहा की पश्चाताप, दुःख, भीती आणि कोणाचा द्वेष करायला आपल्याला वेळच मिळायला नको, कारण दुःखी व्यक्ती तीच असते जी व्यक्ती रिकामी असते. असे आहे स्वामी माऊलींचे विचार. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ या पंचाक्षरी मंत्राची सुरुवात कशी झाली ते बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचे भक्त हे जाणतातच की स्वामी समर्थ या पंचाक्षरी मंत्रात किती सामर्थ्य आहे. कित्येक जणांची दुःख, संकटे, नैराश्य, विफलता या मंत्राद्वारे दूर झालेली आपण आजही बघतो आणि अनुभवतो. पण कधीतरी तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडला असेल की या श्री स्वामी समर्थ पंचाक्षरी मंत्राची सुरुवात कधी आणि कशी झाली असेल, कोणी सर्वप्रथम या मंत्राचा जप केला असेल. तर आपण आता पुढे जाणून घेणार आहोत की या मंत्राची सुरुवात कशी झालेली आहे. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आपण जाणताच की एकोणीसाव्या शतकात अक्कलकोटमध्ये अलौकिक संत श्री स्वामी समर्थ हे प्रगट झाले होते. स्वामी समर्थ महाराजांचा हा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा अवतार मानला जातो. त्यासाठी दत्त संप्रदायात ही परंपरा संक्षिप्तपणे जाणून घेऊयात. वैदिक काळात अत्री ऋषी आणि अनुसया माता यांचे पोटी श्री दत्त यांचा जन्म लोककल्याणासाठी झाला. बऱ्याच वैदिक ग्रंथामध्ये आणि पुराणामध्ये यांचा उल्लेख आपणास आढळतो. त्यानंतर दत्त परंपरेतील दुसरा अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होत. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे चौदाव्या शतकात त्यांचा जन्म झाला. श्रीपाद श्रीवल्लभ यांनी आपले अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे वचन आपल्या भक्तांना दिले. त्याचप्रमाणे तेच पुढे आपल्या तिसऱ्या अवतारात नृसिंह सरस्वती या नावाने कारंजानगर येथे जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ते श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळी वनातून पुन्हा प्रकट झाले आणि ते म्हणजे श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होत.
तर आता स्वामी भक्तांनो, आपण जाणून घेऊया की श्री स्वामी समर्थ या मंत्राची सुरुवात कशी झालेली आहे. श्री स्वामी समर्थ यांचे बाळप्पा महाराज हे थोर भक्त होते. त्यांची स्वामीनिष्ठा अतुलनीय होती आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ हा जप किंवा मंत्र श्री बाळप्पा महाराज यांना सुचलेला आहे. त्याचे असे झाले की एकदा अक्कलकोटमध्ये श्री स्वामींची भक्ती आणि सेवा करत असताना बाळप्पा महाराजांना पोटदुखीचा आजार सुरू झाला. नेमकं पोटदुखीचं कारण कोणत्याही वैद्याच्या लक्षात येईना. खूप वैद्यांना दाखवून निदान लागत नसल्यामुळे बाळप्पा महाराज श्री स्वामींच्या चरणांवर आले आणि म्हणाले, शुद्ध अंतःकरणाने देवाला विनंती करू लागले. त्यांना होत असलेल्या असह्य वेदना श्री स्वामींनी ओळखल्या होत्या. स्वामींनी जाणले की बाळप्पांच्या नाभिस्थानात एक छोटीशी विषाची पूड अडकली आहे. समर्थांनी बाळप्पाला सव्वा लाख जप करण्यास सांगितले आणि जप झाल्यानंतर ती विषाची पूड आपोआप बाहेर येईल असे सांगितले. आता हा सव्वा लाख जप कोणता करायचा असा प्रश्न श्री बाळप्पा महाराज आणि त्यांच्या बायकोला पडला. बाळप्पाने ग्रामदेवतेचा आणि आपल्या कुलदेवतेचा सव्वा लाख जप केला, पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. शेवटी बाळप्पा स्वामी समर्थासमोर भल्या पहाटे जाऊन बसले आणि त्यावेळेस स्वामी निद्रिस्त अवस्थेत असल्यामुळे बाळप्पा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे नामकरण मनातल्या मनात करू लागले आणि बाळप्पाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा बोध झाला आणि मग स्वामींनी मान हलवून होकार दिला आणि एकांतामध्ये काळ्या मारुती गुहेत जायला सांगितले आणि सव्वा लाख जप कर, तू आपोआप बरा होशील असा उपदेशही स्वामी समर्थ महाराजांनी बाळप्पाला केला. समर्थांनी सांगितल्याप्रमाणे अक्कलकोट येथील हापक्याच्या मारुती मंदिर गुहेत श्री बाळप्पा गेले. तेथे सतत एक कलमी सव्वा लाख जप केला आणि नाभिस्थानातून विषाची बारीक पुडी बाहेर आली. म्हणून श्री स्वामी समर्थ हा शास्त्र शुद्ध स्वयंभू आणि भक्त स्वतः श्री स्वामी समर्थांची अनुमती असलेला जप मंत्र आहे. तर स्वामी भक्तांनो, आता आपण जाणून घेतले की स्वामी समर्थ मंत्राची सुरुवात कशी झाली. स्वामी समर्थ हा मंत्र म्हटल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात, तसेच जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. श्री स्वामी समर्थ मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी त्याचे वर्णन चमत्कारिक उपचार म्हणून केलेले आहे, जे आपल्या जीवनास वळण देण्यास सक्षम आहे. तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्या जीवनात सकारात्मकता निर्माण करते.
तसेच स्वामी भक्तांनो, आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असते. काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसनही होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने आपल्याला नक्कीच लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमधून स्वामी नामाची शक्ती, श्री स्वामी समर्थ मंत्राची सुरुवात कशी झाली हे जाणून घेतले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.